फोन आला हॅलो मॅडम मी एसपी फायनान्स मधून बोलतोय हा नमस्ते सर बोला अहो दोन महिन्यात तुम्ही हप्ते भरलेले नाहीत आमचे तुम्ही कार लोन घेतलं होतं तुमच्या मिस्टरांनी हा का आ, हा तुमच्या नावावर आहे म्हणून फोन केला आम्ही हा हा तर ते दोन हप्ते भरलेले नाही तुम्ही त्या संदर्भात फोन करतोय तुम्ही जो आजच्या आज भरून टाका हप्ते नाहीतर आम्हाला मग तुमची ती कार ओढून न्यायला लागेल अहो सर तसं कसं म्हणता येत मला काय माहिती नाही त्याच राहिलं भरले असतील हो आमच्या मिस्टर असेल मला तस काय सांगितलं नाही भरले हो मॅडम आम्ही खोटं बोलतोय तर रेकॉर्ड आहे सगळं हा का शेवटच्या शेवटचे दोन महिन्यातले दोन हप्त्या तुमचे थकलेले आहेत आम्हाला कारवाई करावी लागेल नाही तर हा पण तरी पण तुम्ही अगोदर कळवायला हवं होतं ना सर अगोदर म्हणजे मॅडम तुम्हाला माहिती आहे तुमचे हप्ते चालू आहेत म्हणून दर महिन्याला इतके आधीपासून भरताय तुम्ही शेवटचे दोन महिने झाले आम्ही मेसेज पण केले तुम्हाला हा मान्य आम्हाला भरतो पण मला आमच्या मिस्टरांनी सांगितलं नाही की नाही भरले वगैरे म्हणून भरले असतील कदाचित नाही भरलेले अहो मग ते काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेत घरी जरा आमच्या थोडेसे म्हणून त्यांनी भरलं नसल आम्हाला नाही ना कंपनी सांगताय तसं मॅडम ऑलरेडी तुम्हाला प्रॉब्लेम असतो म्हणून आम्ही लोन देतो हा सर मान्य आम्हाला ते हप्ते भरले पाहिजे असतो जप्ती करावी लागेल हा सर थोडासा वेळ द्या ना आम्हाला अजून पंधरा एक दिवस थो कारण का? का सम्झू। की एवढ्या अर्जंट थोडी ना होणार आहेत तो काही कमी आहे का नाही आम्हाला तसं नाही समजून समजून घ्या की जरा सर तुम्ही थोडा ऍडजस्ट कराय की एवढा एक महिना पंधरा दिवस पर्यंत फक्त जास्त नाही रक्कम थोडी नाही ना सर भरायला पण तेवढा पैसा पाहिजे ना जवळ लगेच नाही का मला म्हणजे मला माहित पण नाहीये की भरले नाहीत म्हणून अचानक नाही ना आम्ही देऊ शकत आम्ही दुकानदार की आज नाही उधार तुम्ही माललेला भराव लागेल तुम्हाला नाहीतर आमचे माणसं येतील आज तुमच्याकडे आणि ती गाडी चावी देऊन टाका मग त्यांच्याकडे सर चावी दिली असते पण गाडी पण इथं नाही ना गाडी खूप दूरच्या गावी गेली आहे ना नाही नाही आम्हाला ते काय माहिती नाही आम्ही जिथं असून तिथून घेऊन जाऊ गाडी ती तसं तुम्हाला भेटणार नाही आमचं खूप गाव दूर आहे ना ते खेडेगाव आहे तुम्हाला कसं काय दिसणार ना नाही आम्ही आम्ही आमच्याकडे सगळे ऍड्रेस असतात तुमचे तुमचं आधार कार्ड रेशनिंग कार्ड सगळं रेकॉर्ड आहे आमच्या भेटलंय ते सर गाडी खूप दूर गेली आमच्या गावी गेलेली नाही मॅडम ती कारण सांगू नका मला तुम्ही हप्ता भरणार आहे का नाही आज आज नाही ना होऊ शकत सर नाही आम्ही येतो मग त्या आमच्या गाडीच्या आमच्या माणसांच्या ताब्यात देऊन टाका आम्हाला सांगू नका ते आता गाडीची चावी असली तर देणार आम्ही दुसरी कुठून द्यायची गाडी कुठं चावी कुठं आमच्याकडे दुसरी चावी आम्ही घेऊन येतो आणि घेऊन जातो गाडी ती हा ठीक आहे चालतंय मग आमचा माणूस येईल त्याच्याकडे तुमची गाडीची घेऊन जाईन ती गाडी तुम्ही ती गाडी हफ्ते भरा आणि मग घेऊन जा चालेल हा बघू मी सांगतोय तुम्हाला बघू नाही विचारत नाहीये सांगतोय गाडी घेऊन जाणार आम्ही आज पाठवा पाठवत आम्ही आमच्या मिस्टरला सांगते हा तर तुम्हाला काय कळवायचं ते कळून ठेवा त्यांना एक तर पैसे तयार ठेवा नाही तर गाडी आम्ही घ्यायला बरं चालते ठीक आहे ठीक आहे